नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, शिक्षण एवढं महागलेलं आहे, शिक्षण आणि आरोग्य ह्या गोष्टी एवढ्या महागलेल्या आहेत की जे आपण नोकरीमध्ये पैसे कमवत असेल किंवा व्यवसायामध्ये पैसे कमवत असेल, ह्याच्यातले लाखो रुपये हे मुलांच्या शिक्षणावरती खर्च होत आहेत. तसंच आरोग्यावरती, म्हणजे आम्हाला शिक्षण आणि आरोग्य हे सरकारने मोफत का देऊ नये, म्हणजे फुकट का देऊ नये? आम्ही वर्षानुवर्ष या देशाचे नागरिक आहे आणि वर्षानुवर्ष आम्ही टॅक्स भरतोय, तर त्या टॅक्सच्या बदल्यामध्ये सरकार आम्हाला काय देतंय? सरकार काहीच देत नाही. तर सरकारनं आम्हाला आरोग्य आणि शिक्षण मोफत द्यावं, याच गोष्टीसाठी महाराष्ट्रात आणि देशभर आंदोलनाची ठिणगी पडलेली आहे. आणि ती ठिणगी म्हणजे बघा, दिव्या शिंदे उर्फ सरकार, सरकार हा जो ग्रुप आहे या मुलीचा, या मुलीनं हे आंदोलन उभं केलेलं आहे आणि या आंदोलनाची ठिणगी हे देशभर पसरते का काय हे देखील आता आपल्याला बघणं गरजेचं आहे. म्हणजे लोकांना देखील काय वाटतंय, लोकांना पटतंय का हा विषय, हा देखील महत्वाचा असतो. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शिक्षण एवढं महाग झालेलं आहे की सर्वसामान्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. हे शिक्षण घेता घेता सर्वसामान्य माणसाची परिस्थिती अशी हालाक्याची झाली आणि जिकरीची झाली की माणसाला ह्याच्यामध्ये काही समजणं असं झालेलं आहे. आज आपल्या मुलांना अंगणवाडी म्हणजे ज्याला आपण LKG UKG म्हणतो, जे इंग्रजी शाळा आहे, CBSE pattern आणि म्हणजे असे पॅटर्न सुद्धा त्याच्यामध्ये वेगळे वेगळे झालेले आहेत मित्रांनो. आणि हे कशासाठी आहे? फक्त आणि फक्त पैशासाठी आहे सगळं. म्हणजे हे काय वेगळ्या गोष्टींसाठी नाही, फक्त आणि फक्त पैसा आणि पैशासाठी फक्त. तर CBSE pattern असेल किंवा अजून कुठला पॅटर्न असेल तर LKG UKG म्हणजे पोरगं आपलं 2.5 वर्षाचं झालं की ते 2.5 वर्षाच्या मुलाला शाळेमध्ये टाकण्यासाठी 2 लाख 2.5 लाख रुपये डोनेशन द्यावं लागतंय त्या इंग्रजी शाळांना. आणि तेव्हाच आपलं पोरगं कुठंतरी त्या शाळेला घेतलं जातं. त्या शाळेचा फॉर्म हा 2-2 हजार रुपयाला नुसता फॉर्म आहे, ड्रेस, बुट ह्याच्या फी. म्हणजे आज असं झालेलं आहे की देशभरातल्या, महाराष्ट्रातल्या किंवा राज्यातल्या सरकारी ज्या शाळा आहेत ह्या जाणीवपूर्वक बंद केल्या जातात सरकारकडनं.
एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्याच्या कार्यकाळामध्ये 16,000 जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्यात आल्या. बघा, 16,000 शाळा ह्या अक्षरशः बंद करण्यात आल्या. म्हणजे त्याच्यामध्ये नगरपालिकेच्या शाळा, महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, जिल्हा पंचायत ह्या सगळ्या शाळा आल्या. ह्या 16,000 शाळा बंद करण्यात आल्या आणि या शाळांमध्ये शिकणारे जे सगळे विद्यार्थी इंग्रजी शाळेला त्यांना न इलाजास्तव जावं लागलं. आज सर्वसामान्य माणूस ज्याच्याकडे पैसा आहे तो शिक्षण घेऊ शकतो, परंतु ज्याच्याकडे पैसा नाही हा कसे शिक्षण घेणार? म्हणजे मुलं अशिक्षित ठेवण्याचा हा सरकारचा डाव आहे. आणि हा डाव म्हणण्यापेक्षा ज्या इंग्रजी माध्यम आहेत, ह्या ज्या शिक्षण संस्था आहेत, या शिक्षण संस्थेचे संस्थापक गबरगंड करण्याचं हे सध्याचं कटकारस्थान सुरू आहे. अशीच परिस्थिती दवाखान्याची सुद्धा आहे. म्हणजे जो मेडिकल आहे याला सुद्धा साध्या साध्या आजाराला सुद्धा 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख रुपये दवाखान्याला मोजावे लागतात. 10-10 लाख, 20-20 लाख, 50 लाख, 1 कोटीपर्यंत ह्या दवाखान्याला पैसे लागतात. जर आज सर्वसामान्यांची अवस्था अशी झालेली आहे की बाबा सर्वसामान्यांनी दवाखान्यात जायचं कुठं, त्याला सर्वसामान्याला पैसा नसेल तर त्यांनी सरकारी दवाखान्यातच ऍडमिट व्हायचं आणि सरकारी दवाखान्यामध्ये सगळ्या सोयी सुविधा नाहीत. तिथं जे दवाखान्यामध्ये कामाला असणारी जी लोक आहेत, हे लोक मात्र जे डॉक्टर आहेत सरकारी दवाखान्यामध्ये किंवा नगरपालिका, महानगरपालिका ह्यांचे जे दवाखाने आहेत, या दवाखान्यामध्ये जे डॉक्टर कामाला आहेत ते डॉक्टरांचे स्वतःचे हॉस्पिटल असतात आणि ते स्वतःचे हॉस्पिटल बघून ते सरकारी दवाखान्यामध्ये काम करत असतात. असं असताना सर्वसामान्य माणसावरती कसा उपचार केला जाईल? त्यातले तर त्या ठिकाणचे तर अनेक लोक, डॉक्टर लोक असं सांगतात की इथं व्यवस्थित उपचार होत नाही, तुम्ही शेजारच्या दवाखान्यात जावा, असं देखील सांगितलं जातं. म्हणजे बघा काय भयान परिस्थिती आहे देशामध्ये. आता सर्वात जास्त पैसा हा मेडिकल म्हणजे दवाखाना आणि शिक्षणासाठी जातो. परंतु ह्या दोन्ही ज्या संस्था आहेत, म्हणजे दवाखाना जरी असेल ते चॅरिटेबल ट्रस्ट, हे जे मोठे मोठे दवाखाने आहेत, खाजगी दवाखाने ज्यांना आपण म्हणतो, आणि मोठ्या मोठ्या शाळा ज्या आहेत, ह्या मात्र सगळ्या शिक्षण संस्था ह्या कुठल्या ना कुठल्या पुढाऱ्याच्या आहेत आणि ते पुढारी या शिक्षण संस्थेचे मालक आहेत, या दवाखान्यांचे मालक आहेत. उगा एखादा डॉक्टर कोणाला तरी पकडायचा आणि त्याला त्या दवाखान्याचा अध्यक्ष करायचा आणि त्याचा जो पैसा आहे हा सगळा पुढाऱ्याने तिथं लावायचा. म्हणजे भाग भांडवल जे आहे पुढाऱ्यानं सगळं द्यायचं, हॉस्पिटल मोठं उभं करायचं, त्याच्यामध्ये 51% शेअर्स हे पुढाऱ्याचे असतात, 49% इतर डॉक्टरांचे असतात. ते डॉक्टर फक्त नामधारे म्हणून डॉक्टर सांभाळायचे असतात. असंच काहीच परिस्थिती आता सध्या देशाची सुरू आहे. तसंच शिक्षण संस्था सुद्धा, कोणताही शिक्षण संस्थेचा मालक कुठल्या ना कुठल्या पुढाऱ्याच्या जवळचा असतो आणि तो त्याच्यासाठीच काम करत असतो आणि त्याच्या माध्यमातून देखील पैसे कमवण्याचा मोठा स्कॅम तयार झालेला आहे. तर हेच का मोफत आपल्याला मिळू नये, हे सगळं आपल्याला मोफत मिळालं पाहिजे. ह्याच्यासाठी कुठंतरी आंदोलन करणं गरजेचं आहे. आणि अशाच आंदोलनामध्ये एक तरुणी बघा येते, ती दिव्या शिंदे म्हणून. तिचं सिंहगड कॉलेजला तिचं ऍडमिशन नाकारलं गेलं आणि तेव्हा तिनं तो वाद त्या सिंहगड कॉलेजला जे बोलली त्याच्या त्या क्लिपा वगैरे ते सगळं व्हायरल झालं, आपण सर्वांनी पाहिलेलं असेल. तरी सुद्धा ही तिची क्लिप तुम्ही बघा.
तुम्ही मला म्हटलंय टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटलंय ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं? जर माझी प्रोसेस. जयंत पाटील कोण आहे सीईटी सेलचे? जयंत पाटील माहिती का?
मला हे दाखवा, सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काय काल काय बघितलं नाही का?
नाही दाखवा.
काल डोळे फुटले होते का? नको दाखवू, दाखवू नको. काल बघितलंय ना?
सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काल बघितलं आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं सीईटी सेलनी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेऱ्यासमोर सांगा की यात सीईटी सेलची चूक आहे.
सीईटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात सीईटी सेलनी डोळे बंद केले होते. मला चार वेळा राऊंड द्यायला लावला सीईटी सेलनी, तोपर्यंत सीईटी सेल झोपलेली होती आणि ह्यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन.
बोला व्यवस्थित.
द्या बोलले ना, अहो लय व्यवस्थित बोलतोय.
2 मिनिटं थांबा.
लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं, यांनी मला 4 तास नाही, मला 8 तास तिथं थांबवलं.
हे बघा, इकडे करा, माझ्याकडे करा जाऊ, माझ्याकडे जाऊ.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली.
सीईटी सेलच्या ऑनलाईन
सीईटी सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज म्हणते सीईटी सेल कडे, सीईटी सेल म्हणते ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं ह्यांना म्हणू द्या, ह्यांना म्हणू द्या.
यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडे जा, सीईटी सेल म्हणते कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार ह्यांना कळेना काय चाललंय. 3-3 लाख रुपयाला यांनी सीट विकलेत. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले. यांनी 3-3 लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे गेले. ते माझं सीट काल ह्यांनी मला 7 वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन? जर माझी प्रोसेस चालू होती.
तू असं बोलू नकोस.
मी बोलू शकते.
मॅडम, पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा तुम्ही.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा.
पोलिसांना त्याला घेऊन ये.
आणि माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुझ्या बापाचं बोलतोय.
मला सांगू नकोस. आणि तू इन्फ्लुएन्स काय कुणाला इन्फ्लुएन्स करतेस?
पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
प्राध्यापकांना तू अशी भाषा बोलू नको.
कोणता प्राध्यापक?
ते अध्यापक
तुला लाज वाटते का स्वतःला प्राध्यापक म्हणून घ्यायची?
प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
हा मला काल बोलतोय तुझं ऍडमिशन नाही होणार.
काल तुमचा काय संबंध?
तू आम्हाला दिलेस का डोनेशन?
7 वाजता मला बोलतोय, 7 वाजेपर्यंत.
कुणाला दिलेस डोनेशन?
कोणतं डोनेशन?
हो, त्या सरांना फोन
कसलं
हा, म्हणजे तू
लाव.
डोनेशन द्यायचं?
माझ्याकडून डोनेशन मागतोय, तू माझ्याकडून डोनेशन मागतोय.
तू म्हणतीस ना डोनेशन दिलं, तुला
कसलं डोनेशन दिलं?
ए
करा पोलीस. शिवाजी पवार कोण आहे? पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करायचा. इथं पोलीस येतील. बोला.
म्हणजे सर, पोलिसांना फोन करा तुम्ही.
यांना काल सरळ सरळ CET सेलनी सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेजकडे आहे. माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल यांनी आक्षेप घ्यावा. माझ्या डॉक्युमेंट्समध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेजनी घ्यायचा आणि मला लेखी द्यायचं. लेखी दे, दे लेखी दे, आता मला दे लेखी.
लेखी देतोय आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला, आम्ही कॅन्सल केलेल्या लेखी देतो. धीरज, हॅलो
बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका, माझा लेखी द्या कॉलेजकडून.
धीरज, हे एक कुठल्या तरी संघटनेची विद्यार्थिनी आली आहे आणि ती आम्हाला इथे धमकावते कॉलेजमध्ये.
संघटना नाही दिव्या शिंदे सांगा, संघटना नाही दिव्या शिंदे सांगा.
पोलीस कारवाई. भारती पोलीस 112.
मला लेखी द्या कॉलेजनी. काल मला इकडचं तिकडे, इकडचं तिकडचं, इकडचं तिकडे फिरवताय. हा माणूस बोलला 5 मिनिटात थांब, तुझा चर्चा चालू आहे. 7 वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बाबाला ऍडमिशन दिले जर की माझी प्रोसेस चालू होती? आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमच्या डोक्यावरती मुतायला लागले ते.
अहो, विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना, असं कसं वागतं
हा, एक एक वर्ष काय फाशी घ्यायची का लोकांनी?
तुम्ही?
त्यांनी मला काल जे जे सांगितलं, CET sale कडून मेल पाहिजे, मी आणला. नाही, फोनवरती नाही बोलणार, इथं यायला सांगा. मी कुणाला इथं बांधील नाही कुणावरती बोलायला. त्यांनी मला सांगितलं लिहून दे, मी दिलं. CET सेलचा मेल मी आणून दिला. मला म्हटले आम्ही विचार करतो, विचार करायला टाइम दिला.
सगळं दिलंय व्यवस्थित मागितले ते.
7 वाजता मी जेव्हा 5 मिनिटांनी आले, मला म्हटलं आम्ही विचार करतोय. हा माणूस मला म्हटला नाही होणार, इथं सगळे ऍडमिशन फुल झाले. मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर, माझी ओळख आहे इथं.
म्हणजे हे काही कमी समजतात का काय?
मी
का जे जे पेट्या घेऊन येतात त्यांचेच ऍडमिशन करता?
लिहून द्या. कागदाचं नोटपॅड असेल ना, कॉलेजचं नोटपॅड आहे ना, ब्लँक कागदावर काय मॅनर्सफुली करा. Notepad from the college, कोणता कोरा कागद नाही.
लेटर हेडवर द्या.
मॅडम, तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते, तुम्ही स्वतः बघितलंय.
हॅलो, गोरे
तुम्ही मला जे जे सांगितलं मी ते ते सगळं केलं.
विषयावर शांत होऊन
माझं वर्ष वाया जात आहे.
मुलं आली आणि त्रास देतात आम्हाला. सीए लॉ कॉलेज.
हा, काय धमकवलं, काय धमकवलं?
नाही नाही, नाही,
काय असतं माहितीये ना दादा तुला? हाडामासाची चळवळीची आहे. ज्या दिवशी अंगावरती जाईल ना, रक्ताने भरलेला असतील, याला अंगावरती जाणं म्हणतात. माझ्यामध्ये पडू नको, मी कोणाला घाबरत नाही. सत्यासाठी चळवळ चाली, लोक आत्महत्या करतात. ते तुझं ऍडमिशन झालंय, तू मला बोलू नको. पोरं 3-3 आणि 4-4 लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही.
तू काल होता इथं, त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय, त्याला सांग लेखी द्यायला. मी माझं वर्ष वाया घालवणार नाही. अंगावरती जर परत जर बोलला तर मी तुला दाखवील अंगावरती जाणं काय असतं. कोणते शब्द तुला तळतळ नाही करत आहे? हा, बीडला असलेल्या माणसाला फोन करतात आहे, तुझा नंबर इथं लागलाय, एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल, नाही तर दुसऱ्याला दिलं जाईल. आम्ही मूर्ख आहे? मला लेखी द्या, मी इथून चालली जाईल. मला लेखी हवंय, ते पण कॉलेजचा नोट पॅडवरती. काल तुम्ही जे जे बोललो CET sale कडून मेल मी आणून दिला. तुम्ही मला मी लिहून दिलं. माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा. कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या, मी इथून चालली जाईल. मी माझं वर्ष वाया घालवतीये. हे सर मला म्हटले, प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या, तुझ्या लय ओळखी आहेत ना, मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर. हे त्यांचे शब्द आहेत मला. माझी ओळख, मी दिव्या शिंदे, आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व, ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय. मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते. त्यांनी मला दिवसभर पळवलं. ते मला म्हटले CET सेलनी जर आक्षेप घेतला, उद्या जाऊन CET सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल, तू लिहून दे. मी लिहून दिलं. त्यांनी बोलले CET sale कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुला ऍडमिशन देऊ. मेल आलाय CET सेलचा, त्यांना तो सुद्धा दिला. हा माणूस मला बोलला 5 मिनिटं मेल बघतोय, चर्चा करतोय, मला बाहेर पाठवलं. मी बाहेर गेले. अर्ध्या तासानं जर मी आले की ह्यांनी मला का नाही बोलवलं? तो माणूस मला म्हटला जा घरी, ऍडमिशन फुल झाले. जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे, ऍडमिशन कुणाला दिलं, मला का नाही सांगितलं? तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं. माझा नगरला नंबर लागला होता. मी 4 तास ट्रॅव्हल करून इथं आले. माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीकडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती 1200 पैकी 756 मार्क्स मला भेटले, हेच मी तिथं नमूद केलं. यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं, सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक. तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले. CET sale स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय, जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा आहे ते घेऊ शकतात, डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल. पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर. इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर. हाडाचं रक्त करून आम्ही इथं आलोय. एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारखं आहे विद्यार्थ्यांना. एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळपासून दादा कोण होता, परदादा कोण होता, सगळं तुम्ही करताय. हा? बरोबर की नाही? मग तुम्ही काय म्हटले, CET कडून मला मेल आला, मी आणलं. गव्हर्नमेंटला इथं उभा करू का मी?
आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इश्यू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू.
मला तुम्ही लेखी द्या ही सीएटी सेलची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या.
आणि त्याच्यावर
ते मला काल म्हटले की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं. जर असं आहे तर उद्या मृत्यूपत्राचा दाखला मी जर लॉ कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार. याचा अर्थ असा होतो, कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथं टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरीफाय करेल, बरोबर? जर सीएटी सेल आक्षेप घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता. हेच चालू आहे, पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी, काही प्रॉब्लेम नाही.
आता तेच झालं.
त्या मॅडमला विचारा, त्या काल त्या साक्षी आहेत. काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय, शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय. सर, त्या मॅडम मला काल बोलल्या, तुझ्या लय ओळखी आहेत ना, हे जे मला आज भाषेवरून बोलतात आहे ना सर, हे जे आज मला भाषेवरून बोलतात आहे ना, नाही ना ऐका ना, मी काल स्टुडंटच्या हैसियतने आले होते, आले होते की नाही मॅम?
आपण स्टुडंट आहे, ऐक,
तुम्ही साक्षी आहे, आले होते की नाही? मी वाईट शब्द वापरला नाही.
आपण स्टुडंट आहे बाळा.
आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये. घसा कोरडा झालाय सर, नगर ते पुणे, पुणे ते चंद्रपूर मला जायचंय,
नगरचं अलॉटमेंट झालं म्हटलीस ना?
ह्याच्यामुळे कॅन्सल केलं, आता ते पण देत नाहीत, सगळे फुल झाले. मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते. I was very mannerful, I was very kind. We are highly educated people sir, we are not talking shit. पण कसं असतं, जर तुम्ही आमचा अंतच बघताय.
मला सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे तुझं. आणि विद्यार्थ्याची मानसिकता पण समजू शकतो.
सर मला सांगा, सीएटी सेल कुणाला फोन करतं, कुणाला फोन करेल? त्यांनी माझ्यासाठी केला. शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का? ते माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध्या रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील. आणि मॅडम काय म्हणतात ते, तुझ्या लय ओळखी आहेत ना सर, ओळखीवरती मी इथे यायचे असते तर आता इथं नसते, मी कॅबिनेटमध्ये बसले असते. एवढी मोठी माझी हे संघटना, कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून, राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत, तुम्ही बघा. ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही.
आपण हे तिची ही क्लिप बघितली असेल तर तिचं शिक्षण देखील CET मधून तिचं शिक्षण झालं होतं. म्हणजे शिक्षण तिचं LLB ला ऍडमिशन तिला घ्यायचं होतं आणि ते ऍडमिशन तिनं CET मधून तिला ऍडमिशन मिळालेलं होतं. परंतु तिथं सुद्धा डोनेशन मागितलं जातं, म्हणजे जिथं आमच्या राखीव कोट्यामधून ऍडमिशन मिळालेलं असतं, ऍडमिशन दिलं जातं राखीव कोट्यातून, तिथं देखील तिला पैसे मागितले गेले आणि पैसे न दिल्यामुळं तिचं ऍडमिशन दुसऱ्याला दिलं. आणि हा ऍडमिशन दिल्यानंतर तिथं बघा काही आंबेडकरवादी संघटना गेल्या आणि तिथं त्या कॉलेजच्या प्रशासनाला धारेवरती धरलं आणि त्यांना या गोष्टीचा जाब विचारला की आमचं ऍडमिशन तुम्ही कोणाला दिलं गेलं. तर हे ऍडमिशन बाबत पोलीस ठाण्यामध्ये देखील एकमेकाच्या म्हणजे तक्रारी करण्याचं काम झालं, परंतु पोलिसांनी त्याच्यावरती काहीच कारवाई केली नाही. हे जे सिंहगड इन्स्टिट्यूट आहे हे नवले सरांचं आहे आणि हे कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाशी ते संलग्न असल्यामुळं ह्यांच्यावरती सध्या काहीही कारवाई झालेली नाही. परंतु आता पुढे जाऊन असं झालेलं आहे की या मुलीनं काही तरुणांना एकत्र करून देशामध्ये आणि राज्यामध्ये फ्री एज्युकेशन झालं पाहिजे, फ्री एज्युकेशन मिळालं पाहिजे, मेडिकल फ्री मिळालं पाहिजे, अशा आशयाचं काहीतरी आता आंदोलन सुरू केलेले आहेत. आणि या आंदोलनाला आता कितपत यश येतंय हे देखील बघणं गरजेचं आहे. म्हणजे देशामध्ये खरं पाहता फुकट शिक्षण हे मिळालं पाहिजे आणि तो प्रत्येक नागरिकाचा देशातल्या अधिकार आहे. फुकट शिक्षण आणि फुकट मेडिकल मिळालं पाहिजे. म्हणजे दवाखाना सुद्धा आता आम्हाला जे सांगितलं जातं की बाबा दवाखान्यासाठी पंतप्रधान आरोग्यदायी विमा योजना आहे किंवा पंतप्रधान ते कार्ड आहे 5 लाखापर्यंत, परंतु ते कुठल्याही दवाखान्यात चालत नाही. दवाखानेवाले सांगतात की बाबा आम्हाला ह्याचे पैसेच आलेले नाहीत, पैसेच येत नाहीत, तर आम्ही कशा ह्या योजना, आणि ह्या योजनांमध्ये खूप कमीत कमी पैसे ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला परवडत नाही, तर वरनं तुम्ही अजून पैसे द्या. म्हणजे एखादा पेशंट जर ऍडमिट केला तर त्याच्याकडे 50,000, 1 लाख, 2 लाख अशा स्वरूपाच्या रकमा घेतल्या जातात. आणि हे पैसे घेतल्यामुळं कुठंतरी बघा एवढे मोठे पैसे घेतल्यामुळं सर्वसामान्यांना पुन्हा पैसेच द्यावे लागतायत. अशीच काहीशी अवस्था या राज्याची आणि देशाची झालेली आहे. शिक्षणामध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे. म्हणजे तुमचं राखीव कोट्यामधनं जरी ऍडमिशन असलं तरी सुद्धा तिथं स्पर्धा आहे राखीवमध्ये सुद्धा. म्हणजे 100 लोक फॉर्म भरणार आणि 10 लोकांनाच ऍडमिशन मिळणार. मग राहिलेली लोक म्हणतात की बाबा आम्ही एवढे एवढे पैसे देतो, राखीव मधनं आम्हाला द्या. म्हणजे तुमचा जर ओपनचा रेट असेल 10 लाखाचा तर आम्ही राखीवमध्ये 1 लाख, 2 लाख, 3 लाख देऊन ऍडमिशन लोक मिळवण्याचं सध्या काम सुरू आहे. आणि हे सगळं कॉलेज प्रशासनाचे हे धंदे सुरू झालेले आहेत. म्हणजे पैसे कमवणं हा कॉलेज प्रशासनाचा एक मोठा असा धंदा बनलेला आहे आणि याच्यामुळं सर्वसामान्य मुलांना ऍडमिशन मिळणं देखील कठीण झालेलं आहे. असंच काही मेडिकलमध्ये सुद्धा झालेलं आहे की दवाखाना म्हटलं की मोठ्या प्रमाणामध्ये पैसेच द्यावे लागतात. तर बघा आता कुठंतरी मिळून हे दिव्या शिंदे आणि सविता कडाळे पाटील यांनी देखील आंदोलनाचा पवित्रा उचललेला आहे आणि कुठंतरी हे आंदोलन सुरू होतील. ह्या आंदोलनाची ठिणगी मात्र राज्यासह देशभर पसरल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला शिक्षण फुकट आणि सक्तीचं शिक्षण द्यावाच लागणार आहे. असंच काहीतरी येणाऱ्या काळामध्ये घडेल. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.